खून जे आहेत ते पचल्यामुळे खून एकाने करायचा, आरोपी दुसरा करायचा, जेलमध्ये तिसरा घालायचा, हे असं सगळं जे आहे. आणि याच्यामध्ये 100% काही पोलीस अधिकारी त्यांची सुद्धा नावं आम्ही माननीय साहेबांना सांगितले, त्यांचे फोन आणि त्यांचे सुद्धा कॉल डिटेल चेक करावेत अशा प्रकारची मागणी केली.
पण ते हे नेक्सस चालू आहे अण्णा.
या आधीच्या प्रकरणामध्ये आपण संतोष देशमुख प्रकरणामध्ये आपण जर पाहिलं तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा जो आहे तो झाला होता, परंतु पुन्हा एकदा आपण माणिकराव कोकाटे यांचं कृषी खातं कुठेतरी जात आहे आणि त्यामुळे धनंजय मुंडे लॉबिंग करताना दिसत आहेत का?
लॉबिंग करताना पुन्हा दिसत आहेत
कारण 2-3 बैठका
मला असं
मंत्रिपदासाठी.
ज्या आहेत त्या मुख्यमंत्र्यांसोबत घेतल्या आहेत.
काही वाटत नाही, मला असं काही वाटत नाही. त्यांचा तो आटोकाट प्रयत्न चालू असेल, परंतु यांना घेतलं तर सरकारच्या वरती सुद्धा काही प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होणार आहेत. हे एक संतोष देशमुख झालं, आता हे आहे बापू आंधळेचं प्रकरण पेंडिंग आहे. बापू आंधळेचा खून कोणी केलाय, नावं कोणाचे घेतले, हे सगळं हे व्हायला लागलं ना. आता तो जो गीते आहे त्याच्या सौभाग्यवतीने मला वाटतं हे सगळं सांगितलंय.
वारंवार धनंजय मुंडे जे आहेत मुख्यमंत्र्यांची भेट घेतात. आज अजितदादा सुद्धा होते, तटकरे होते,
पण मग सरकारवरती विश्वास राहणार नाही का
ते
त्यावेळी सुद्धा ते आले होते.
असा प्रश्न निर्माण.
त्यांचं काम आहे, ते भेटतील. अजित दादा भेटले असतील, मला वाटतं दादांचं वेगळं काम असेल,
धनंजय मुंडे वारंवार भेटतात.
पण
ते भेटायचं काम आहे त्यांचं, ते भेटतील. आम्हाला त्याच्याबद्दल काहीच बोलायचं नाही, शेवटी तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे.
धनंजय मुंडेंच्या
परंतु हे सगळं जे घडतंय, संगीत दिघोळेपासून आता हे महादेव मुंडेपर्यंत एकूण मर्डर 13 का 14 झालेत तिथं आतापर्यंत. आणि हे सगळे जे कोणाच्या भोवती घुटमळतंय याचाही विचार करण्याची
पण एवढं सगळं माहीत
सर, एवढे 13 ते
आवश्यकता आहे.
असताना पण धनंजय मुंडे यांच्या
14 मर्डर झालेले आहेत, एवढे 13 ते 14 मर्डर झाले, दोन मर्डरचा आतापर्यंत आपल्याला निदान यशस्वी आपण झालेले आहे, यश मिळालेलं आहे.
हो,
तर काय वाटतंय, बाकीच्या मर्डरच्या संदर्भात देखील एक संयुक्त चौकशी व्हायला पाहिजे?
ती फाईल उघडेल का?
100% व्हायला पाहिजे, त्या सुद्धा फायली उघडले पाहिजे.
त्या फाईली उघडतील का परत?
अजून ते आंधळेचं, बापू आंधळे जो आहे सरपंच, त्याच्यावरती नेमक्या गोळ्या कोणी झाडल्या, त्याचे नाव कोणी घेतले, तो एक बालाजी गीते का काय नाव आहे तो, बालाजी मुंडे, बालाजी मुंडे नावाच्या व्यक्तीची हत्या करण्यात आली, त्याच्यात त्याचा ड्रायव्हर आरोपी करून ठेवलाय. म्हणजे मारणारे दुसरे आणि आरोपी कोण, ड्रायव्हर वेगळाच, आणि ते जेलमध्ये आता. त्या आयुष्यामध्ये त्यांनी कुणाला अ चा ब सुद्धा म्हणलेला नाही, अशा पद्धतीचा तो ड्रायव्हर आहे, त्याची आता जेलमध्ये रवानगी करण्यात आली.
पण अण्णा, तुम्ही एवढं सगळं सांगताय, सगळ्या गोष्टी खरं तर इतक्या जाहीर पद्धतीने आहेत, पण अजित पवार असतील, सुनील तटकरे असतील, हे धनंजय मुंडेला घेऊन बसतात, कुठेतरी यांना देखील लॉबिंगला एवढं म्हणावं, एवढ्या सगळ्या उघड गोष्टी असताना अजित पवार पण सोबत नाही.
हे बघा, तटकरे साहेबांनी अजितदादांनी काय निर्णय घ्यायचा तो त्यांनी घ्यावा, परंतु वस्तुस्थिती जी आहे तिथे माझं मत आहे की त्यांनी जे आहे त्यांचे कोणीही विश्वासातले माणसं पाठवावे. 5-10 दिवस त्यांनी परळीमध्ये त्यांना मुक्कामाला ठेवावं की इथं नेमका कारभार कसा चालतो, काय चालतो. माणसं किड्या मुंग्यासारखे मारले जातात. 21 महिने झाला आज महादेव मुंडेच्या, आणि महादेव मुंडेच्या घरापासून 500 मीटर अंतरावरती परळीचे लोकप्रतिनिधी राहतात. मग त्यांना जाता येत नव्हतं का आतापर्यंत महादेव मुंडेंच्या घरी? मी गेलो तर आम्हाला काळे झेंडे, महादेव मुंडेंना भेटायला का आले म्हणून काळे झेंडे दाखवतात. आणि तुमच्या घरापासून 500 मीटर अंतरावरती महादेवचं घर आहे. मग 21 महिन्यामध्ये परळीच्या लोकप्रतिनिधींना सवड कशी भेटली नाही त्यांच्याकडे जायची? जायला हवं होतं ना.
तुम्ही अजित पवारांनी किंवा कुणीतरी विश्वासातलं माणसं पाठवा असं म्हणताय. तुम्ही सरकारमध्ये आहात, तुम्ही माहिती सदस्य आहात, तुमच्यावर विश्वास नाही अजित पवारांचा?
आम्ही आमच्यावरती विश्वास आहे ना, आम्ही बी बोलू ना काय जे चाललेलं आहे. आता माणिकराव कोकाट्यांच्या बाबतीत ठराविक कोण कोण बातम्या बनवतोय, काय बनवतोय, हे सगळ्या चाले आम्हाला कळतात ना. कोण रोज चालवतोय, माणिकराव कोकाट्यांच्या तालुक्यात जाऊन कोण मुलाखती घेतोय, तिथं कोण उपोषणाला बसलेलं आहे, त्याची दखल कोणती टीव्ही घेते, काय घेते, याचं आम्हाला ज्ञान आहे. मला वाटतं हे माणिकराव कोकाट्यांनीच बघावं. हा, ते ह्याचे म्हणजे ह्याचे लातूरचे जे पोरगा आहे ज्याला मारहाण झाली त्याची मुलाखत कोण घेते जरा तपासून बघा ना.
तुम्ही
त्याच्यावरून कळतंय ना हे आयडिया कोणाच्या आहेत, डाव कोणाचे आहेत, गेम कोणाचे आहेत.
खालच्या तुम्ही अण्णा, तुम्ही खालच्या म्हणजे दुसऱ्या फळीतल्या पोलीस अधिकाऱ्यांवर सुद्धा आरोप केले होते की SP बदलले पण खालची यंत्रणा अजूनही त्याच मानसिकतेमध्ये काम करते.
हो, आता सीएम साहेबांनी सांगितलंय की असे जे कोणी लोक आहेत चुकीचे ते तांदळाच्या खड्यासारखे वेचून बाजूला काढा आणि काही लोकांना बीड जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा पाठवण्याचा निर्णय त्यांनी घेतला.
साहेब, पण मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की पूर्ण गुन्हेगारी जी आहे ती आम्ही मुळासकट उकरून टाकू.
हे बघा, आता काही प्रमाणात श्वास परळीतल्या लोकांनी सोडलेला आहे, निश्वास थोडस आता परळीमध्ये जे मोठमोठ्या गाड्या आहेत, बुलेट ज्याचं सायरन फार मोठ्यामध्ये वाजत होतं ते आता वाजायचं कमी झालंय.
काही प्लॅन झालाय का त्या संदर्भात?
पांढऱ्या शिफित गाड्या ज्या हिंडवायच्या हॉर्न वाजवायचे, कोणाच्या बी अंगावर घालायच्या, असे काही प्रकार जे आहेत ते आता जरा थोडेसे थांबले आहेत आणि थोडीशी सुटका परळीच्या झाली. आता एकदा महादेव मुंडेंच्या या प्रकरणाचा तपास लागला, 100% हे काही लोकांच्यावरती मोका लागलाय यातलेच महादेव मुंडेंच्या. आणि हे बघा, 3 घटना एक सलग 3 दिवस केलेल्या आहेत ह्या लोकांनी. पहिल्यांदा पुजारीला मारलं 307, दुसरं संजय सातभाईला मारलं 307, 20 ऑक्टोबर, ही 19 ऑक्टोबर आणि 21 ऑक्टोबरला महादेव मुंडेंचा काटा काढला या लोकांनी.
एसआयटी बद्दल काय सांगाल?
एसआयटी स्थापन झाली.
मुख्यमंत्र्यांनी आता आदेश दिलेत एसआयटी स्थापन करण्याचे.
एसआयटीची घोषणा केली आहे.
मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट आदेश दिलेले आहेत, पंकज कुमावत यांच्या अध्यक्षतेखाली या 3 लोकांची नावं त्या ठिकाणी आणि डीजी साहेबांना फोन करून सांगितलं, जे निवेदन ज्ञानेश्वरीताई मुंडेंनी त्यांना दिलेलं आहे ते निवेदन तात्काळ त्यांनी जे आहे ते डीजींकडे पाठवलंय, स्पेशल मेसेंजर पाठवलाय आणि याची ऑर्डर काढा म्हणून सांगितलं.
अण्णा, एक शेवटचा प्रश्न, ज्या पद्धतीने तुम्ही सगळी भूमिका मांडताय, लढा देताय, जर धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिमंडळात घेतलं तर मग तुमची काय भूमिका असेल?
तर लढ्याला अपयश.
नाही नाही नाही, आम्ही आमच्या पातळीवर माननीय मुख्यमंत्र्यांना जे बोलायचं ते बोलू. त्यांचा पक्ष, त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष यांना आमचा बोलण्याचा तेवढा नैतिक अधिकार नाही. आमचा नैतिक अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या पर्यंत आहे. हे जे लोक अतिशय चुकीच्या पद्धतीने वागतात त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये इतक्या निर्घृणपणे एका पाठोमागे एक बालाजी मुंडे, बापू आंधळे, महादेव मुंडे, संतोष देशमुख याच्यामध्ये यांचेच सगळं सांभाळणारे माणसं आहेत. त्याच्यामुळं आणि जे हे आणि ते माझाच माणूस आहे म्हणणारे यांनाच परत जर संधी द्यायची असेल तर त्या बाबतीमध्ये आम्ही मुख्यमंत्री महोदयांना बोलू.